नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात राजस्थानची फेमस अशी दाल बाटी. दाल बनवण्यासाठी जी डाळी लागतात त्याचं प्रमाण पाहूयात. तर इथं मी चणा डाळ घेतलेली आहे, हिरवी मूग डाळ घेतलेली आहे, काळ्या पाटीची उडीद डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे आणि तूर डाळ घेतलेली आहे. प्रत्येकीचं मी दोन दोन चमचे असे प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपण एक दोन ते तीन तास आपण ही डाळ भिजत ठेवूयात. डाळ भिजते तोपर्यंत आपण बाटीसाठीचं पीठ मळून घेऊयात. तर इथं तीन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी रवा मिक्स केलेला आहे. त्यानंतर तूप घालायचं आहे एक ते दोन चमचे. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. त्यानंतर आपला जो खायचा सोडा असतो तो एक अर्धा चमचा घालायचा आहे. त्यानंतर ओवा जो असतो तो हातावर असा चुरगळून आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पीठ. एकजीव करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण लागेल इतकं पा पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ असं छान घट्टसर मळून घ्यायचं आणि किमान आपण वीस ते पंचवीस मिनटं तरी भिजत ठेवायचं आहे. ओल्या कपड्याने तुम्ही झाकू शकता किंवा एखादं भांडंसुद्धा झाकून ठेवू शकता. तर वीस ते पंचवीस मिनिटानंतर मी हे पीठ छान असं पुन्हा मळून घेणार आहे. त्यानंतर त्याचे आता छान असे गोळे करून घ्यायचे आहे. तर गोळे करण्याची पद्धत ही अशी आहे. तर छान असं पारी एक करून घ्यायची, त्यानंतर चारी कोन आत घेऊन पुन्हा गोळा करून घ्यायचा. त्यानंतर असे गोळे बनवून घ्यायचे. तर आता मी हे पापड भाजायची किंवा रोटी भाजण्याची जाळी असते त्यावर सुद्धा बनवून दाखवते या पद्धतीने. ही एक पद्धत झाली. त्यानंतर आपण जे आप्यांचा तवा असतो त्यामध्ये सुद्धा करून पाहणार आहोत. तर तुम्हाला कोणत्या ह्याच्यामध्ये सोपं जाईल त्यामध्ये तुम्ही करा. पण जाळीमध्ये करण्याचा एक प्रॉब्लेम आहे की बाटी लगेच जळल्या जातात. तुम्ही बघू शकतात की जास्त लगेच डार्क होतात, तर तसं आप्यांच्या तव्यामध्ये होत नाही. अगदी योग्य प्रमाणात आणि योग्य टेक्स्चरमध्येच छान असं भाजलं जातं. तर भरपूर प्रमाणात तूप घालून आपण हे बाटी छान भाजून घ्यायचे आहेत, झाकून ठेवायचे आहेत आणि छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर देखील आलेला आहे आणि छान भाजले देखील जात आहेत. तर आता आपल्या बाटी देखील छान तयार झालेल्या आहेत. तर आता आपण दाल बनवून घेऊयात. तर डाळ छान अशी भिजलेली आहे. तर आपण कुकरमध्ये थोडीशी हळद, तूप आणि पाणी वगैरे घालून छान अशी शिजवून घेणार आहोत दोन तीन शिट्ट्यांमध्ये. तर आता आपण तडका देऊयात. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल, थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की एक लाल मिरची, सुकी मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक चिरलेला बारीक कांदा, त्यानंतर एक चिरलेला बारीक टोमॅटो हे सर्व घालून परतून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची देखील बारीक चिरून घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायचं आहे, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरगुती लाल तिखट असे दोन चमचे घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हिंग घालायचं आणि छान असं परतून घेतल्यानंतर आपली शिजलेली डाळ त्यामध्ये ओतून घ्यायची आणि छान अशी उकळी आणली त्यानंतर त्यावर त्यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर चिरून टाकायची आणि मस्त असं गार्निश करायचं. त्यानंतर आपली ही दाल बाटी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आपली दाल बाटी तयार झालेली आहे.
आणि खायला देखील तितकीच उत्तम लागते. तर ही खाण्याची पद्धत देखील कशी आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये जी बाटी आहे ती अगदी कुस्करून घ्यायची आहे, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपली जी दाल आहे ती यावरती पसरवून घ्यायची आहे, याच्यावर ओतून घ्यायची आहे. तर डाळ घालून झाल्यानंतर आपण त्यावरती बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती असं छान तूप घालून घ्यायचं आहे. या डिशमध्ये जास्तीत जास्त तुपाचाच वापर जास्त केला जातो. तर त्यानंतर त्यामध्ये आपण लिंबू पिळायचं आणि छान असं मिक्स करून आपण हे खायचं आहे. अगदी उत्तम आणि अगदी छान लागतं. तर तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.